ब्रिटनमध्ये ऋषी सुनक यांच्या कॉन्झर्व्हेटिव्ह पक्षाचा दारुण पराभव होत मजूर पक्षाचा तब्बल चौदा वर्षानंतर विजय झाला आहे. पण या सत्तापालटामुळे भारत इंग्लंड द्विपक्षीय संबंधांवर कशाप्रकारे परिणाम होणार आहे? युके निवडणूक निकालाचा भारतीय बाजार, गुंतवणूकदारांवर कसा परिणाम होईल? दोन्ही देशांमधील मुक्त व्यापार करार तसाच प्रलंबित राहणार का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रिटनमधील निवडणूक निकाल जाहीर झाले आहेत. या निवडणुकीत गेली चौदा वर्ष विरोधात असलेल्या मजूर पार्टीनं पुनरागमन केलं आहे. मजूर पार्टीनं बहुमतासाठी आवश्यक असलेल्या तीनशे सव्वीस पेक्षा जास्त जागा जिंकलेल्या आहेत. मजूर पक्षाचे नेते कीर स्टार्मर ब्रिटनचे पंतप्रधान होणार आहेत. मजूर पक्षाची धोरणे नेहमीच भारत विरोधी राहिलेली आहेत. जेरेमी कॉर्बिन यांच्या नेतृत्वाखालील मजूर पक्षाने दोन हजार एकोणीस साली एक ठराव भारताच्या विरोधात एक ठराव मंजूर करून काश्मीरमध्ये मानवतावादी समस्या निर्माण झाली असून तिथल्या लोकांना त्यांना कुठे राहायचं हे ठरवण्याचा अधिकार देण्यात यायला हवा असे जाहीर करण्यात आले होते. या ठरावाला विरोध करत भारताने काश्मीर हा आमचा अंतर्गत मुद्दा असल्याचे ठणकावून सांगितले होते. जेरेमी कॉर्बिन जोपर्यंत मजूर पक्षाचे नेतृत्व करत होते तोपर्यंत मजूर पक्षाकडून सतत भारतविरोधी विधाने होत असत. याचे आणखी एक कारण म्हणजे मागील संसदेमध्ये मजूर पक्षाचे पंधरा खासदार पाकिस्तानी वंशाचे होते आणि भारतीय वंशाचे केवळ सहा खासदार होते. त्यामुळे युकेमध्ये मजूर पक्ष पाकिस्तानी मतदारांच्या दबावाखाली टीका सतत होत असायची. मात्र नवे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी भारतासोबतचे संबंध सुधारणार असल्याचं म्हटलं आहे. भारत आणि इंग्लंड यांच्या संबंधामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुक्त व्यापार करार. गेल्या दोन वर्षांपासून यावर चर्चा आणि वाटाघाटी सुरू आहेत. या व्यापार करारामुळे दोन्ही देशांमधील व्यापाराला उत्तेजन मिळून गुंतवणुकीला चालना मिळणार आहे. भारतीय वंशाचे ऋषी सुनक इंग्लंडचे पंतप्रधान असताना यातल्या सव्वीस पैकी बहुतेक मुद्द्यांवर एकमत झाले असल्याच्या चर्चा होत्या. पण आता दुसऱ्या पक्षाचे सरकार ब्रिटनमध्ये आल्यानंतर ही चर्चा कितपत यशस्वी होईल हे पाहावे लागेल. जर नवे पंतप्रधान कीर स्टार्मर यांना भारतासोबतचे संबंध सुधारायचे असतील तर ते मुक्त व्यापार करार लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील, जेणेकरून भारत इंग्लंड द्विपक्षीय व्यापार जो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकवीस पूर्णांक चौतीस अब्ज डॉलरचा होता तो वाढण्यास मदत होईल. त्याचबरोबर अनेक भारतीय I T आणि आर्थिक क्षेत्रातील नोकऱ्यांसाठी ब्रिटनमध्ये जात असल्याने व्हिसा नियम शिथिल करण्यासाठी भारत गेल्या काही वर्षांपासून युकेशी चर्चा करत आहे. पण आता मजूर पक्ष सत्तेत आल्यामुळे यावर काय निर्णय होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तसेच भारत सरकारला कार्बन टॅक्सवर सवलत हवी होती, परंतु मजूर पार्टी नेहमीच कार्बन टॅक्स लादण्याच्या बाजूने आहे. एकंदरीतच ह्या सत्ता बदलामुळे दोन्ही देशातील संबंध कसे राहतील, त्याचबरोबर ब्रिटनचे नवे पंतप्रधान कीर स्टार्मर परराष्ट्रीय धोरण करताना भारताला कशाप्रकारे प्राधान्य देतात हे येत्या काळात आपल्याला समजेलच. सत्ता बदलामुळे भारत इंग्लंड संबंध बिघडण्याची शक्यता आहे का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.